मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. हिंदी सक्तीविरोधात पाच जुलै रोजी ठाकरे गट आणि मनसेकडून मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाला अनेकांनी पाठिंबा दर्शवला आहे. या मोर्चामध्ये सहभागी होणार का, असा प्रश्न पत्रकारांनी खासदार सुप्रिया सुळे यांना विचारलाय.
काही मुंबईत जो मोर्चा होणार आहे पाच तारखेला, त्याला पाठिंबा वाढतो, बच्चू कडूंनी पाठिंबा दिलेला आहे, राष्ट्रवादीचा पण पाठिंबा आहे. तुमचं काय मत आहे यासाठी?
नाही, नाही, हा एक आमच्या सगळ्यांसाठी एक अतिशय महत्वाचा आणि सामाजिक प्रश्न आहे. हा काही राजकीय विषयच नाहीये. भाषा, शिक्षण हे विषय खूप गांभीर्याने घ्यायचे असतात आणि त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. लहान मुलांनी अनेक वर्ष ज्या म्हणजे आता तुम्ही कशात शिकला मला माहिती नाही, पण मी एस एस सी आहे आणि एस एस सी बोर्ड हा एक अत्यंत उत्तम बोर्ड देशातलं म्हणून ओळखलं जातं आणि त्याच्यात एवढे मोठे बदल करून ज्या पद्धतीने लादल्या जात आहेत गोष्टी ज्या दुसऱ्या कुठलंच राज्य करत नाही, मग दुसरी राज्य करत नाही, मग महाराष्ट्रात काय एवढ्या आग्रहाची भूमिका घेते हे मला समजत नाही. आम्हाला कुठल्याही बदल, शिक्षणात बदल होत असतात ते आपल्याला सगळ्यांनाच समजतं, पण ते करत असताना तज्ज्ञांचं मार्गदर्शन करून कोणाला तरी खुश करण्यासाठी आपल्या मुलांचं फ्युचर आपण नाही ना.
महाविकास आघाडी
ताई, तुमच्या तुमच्या पक्षाचे कोण कोण नेते या मोर्चात सहभागी होणार आहे?
तुम्ही सहभागी होणार आहे?
तुम्ही सहभागी होणार आहे का?
तुम्ही सहभागी होणार आहे?
माननीय जयंत पाटील या सगळ्याची माहिती देतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. माणुसकीच्या नात्याने शिक्षण हा आमच्यासाठी अतिशय गंभीर विषय आहे याच्यासाठी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.